soybean मार्केटला विकल्यानंतर त्याच्या पावतीवर काय दरानं soybean विकल्या गेलं हे लिहिलेलं असतं आणि अशीच एक पावती व्हायरल झाली, त्याच्यावर दर होता अडतीसशे पन्नास रुपये. मग माझी तळपायाची आग मस्तकात गेली आणि मी एक व्हिडिओ केला. त्या व्हिडिओमध्ये सत्ताधाऱ्यांना मी आव्हान केलं आणि त्यांच्यावर टीका केली की लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी मुद्द्यावर मतदान केलं तर तुमची कंडिशन काय झाली महाराष्ट्रामध्ये आणि एकंदर देशामध्ये तुम्हाला बहुमतापासून अंतर राहावं लागलं, स्वबळावर बहुमत तुम्हाला मिळवता आलं नाही. आता तरी तुम्ही soybean उत्पादकांना सिरियस घ्या आणि मागचं शेतकऱ्याचं मरण आठवा, त्याला न मिळालेला भाव आठवा, या एक्सवायझेड गोष्टी मी त्याच्यामध्ये सांगितल्या. परंतु त्यानंतर मला काही शेतकऱ्यांचे मेसेज आले. त्यातील एक शेतकरी आहेत आमचे बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील पिंपळगाव देवीगावचे दीपक भाऊ वाघ, त्यांचा मला मेसेज आला. तो मेसेज मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही सुद्धा वाचा, मी तुम्हाला तो वाचून दाखवतो. त्याचं म्हणतायत, ज्ञानेश्वर भाऊ एक व्हिडिओ विरोधी पक्षवाल्यांवर सुद्धा बनवा, आपण सर्वसामान्य जनता सत्ताधाऱ्यांना विरोध करतो आणि हे विरोधी बोलत सुद्धा नाहीत, यांना काय फक्त आपली मते पाहिजेत का? आता या शेतकऱ्याच्या बोलण्यामध्ये अर्थ आहे, कारण की आपण बघतो भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये बेसिक फरक आहे. तो काय आहे तर भाजप ही सत्ता आणण्यासाठी प्रयत्नशील असते आणि भाजप सत्ता आणण्यासाठी किती प्रयत्नशील असते हे महाराष्ट्राला आणि देशाला वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु त्याच ठिकाणी काँग्रेस काय करतंय तर काँग्रेस जनतेच्या मूडनुसार चालतंय. जनतेचा मूड एका आपल्याला विरोधात बसवायचा, बसा विरोधात. जनतेचा मूड एका आपल्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसवायचा, तर मग जेव्हा सत्ताधारी पक्षांवर जनता रोष निर्माण करेल आणि त्या रोषाच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी काँग्रेसला मतदान करेल, मग ते काँग्रेस सत्तेमध्ये येईल. परंतु सत्तेमध्ये येण्यासाठी काँग्रेस प्रयत्न करत नाही. आता आपण बघतो शरद पवार गट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, तर या लोकांनी विरोध करायला पाहिजे. आज सोयाबीनचा खूप मोठा मुद्दा आहे. विदर्भ मराठवाड्यातले सगळे आमदार हे सोयाबीनच्या भरोश्यावर, कापसाच्या भरोश्यावर त्या ठिकाणी निवडून जातात किंवा soybean कापसाच्या मुद्द्यावर त्यांना पराभूत सुद्धा करता येतं. तर हा मुद्दा जर लावून धरला तर इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. आता कसं आहे, शेतकऱ्यांना मला जे सजेशन दिलं की तुम्ही विरोधी पक्षांवर पण बोला, तर मी काय महायुतीच्या विरोधातला अजेंडा चालवत नाही किंवा महाविकास आघाडीचा प्रवक्ता नाही. आपल्याला काय हवंय की आपल्या सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, आपल्या कापसाला भाव मिळाला पाहिजे आणि निवडणुकीचं वर्ष आहे त्यामुळे या सरकारला आपण कोंडीत पकडून आपल्या शेतकऱ्याचं भलं केलं गेलं पाहिजे, कर्जमाफी मिळाली पाहिजे. तर या विरोधी पक्षांचं काम आहे, यांनी दोन हजार चौदा आठवावं. दोन हजार चौदाच्या आधी श्री देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, त्यानंतर विनोदजी तावडे, आपले एकनाथराव खडसे, पाशा पटेल या लोकांनी दिंडी काढलेली. या लोक लोकांच्या मध्ये गेले, शेतकऱ्यांमध्ये गेले, अजून रोष सरकारच्या विरोधात निर्माण केला. आम्ही तुम्हाला अमुक देऊ, ढमुक देऊ, सहा हजार भाव देऊ. तेव्हा सांगितलं त्यांनी, सत्ता पलट झाली, काँग्रेसनं सबक काँग्रेसला त्या ठिकाणी धडा मिळाला. परंतु आज काँग्रेसची वेळ आहे. नाना पटोले स्वतःला शेतकरी नेते म्हणून घेतात. कुठं मोर्चा आहे, कुठं आंदोलन आहे, कुठं शेतकऱ्यांची बाजू लावतायत? फक्त एकदा त्यांनी सांगून दिलं की सत्ता आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू का? आता आता करायला लावा ना सरकारला. तुम्ही तुम्ही विरोधामध्ये आहात ना, तुम्हाला फक्त आयती सत्ता आम्ही द्यायची का सरकारच्या विरोधातला रोष म्हणून? त्यानंतर विरोधी पक्षनेते जे वडेट्टीवार साहेब आहेत तर ते पण काय शेतीच्या मुद्द्यावर बोलताना दिसत नाहीत. आपले दुसरे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे आहेत, ते सुद्धा मराठवाड्यातनं येतात. मोठ्या पद्धतीचा soybean कापसाचा बेल्ट आहे. काय नाही, तुम्हाला विरोधकांना सुद्धा शेतकऱ्याला जर हे धरायचं नसेल तर मग आम्हाला तिसरा ऑप्शन त्या ठिकाणी बघावं लागेल. मग याला आणि त्याला घाल कुत्र्याला अशी गत सुद्धा आम्ही करू शकतो. हे सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी लक्षामध्ये घ्यावं. व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.